नर्मदे हर. आज दिनांक 23 नोव्हेंबर 2025. आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा आजचा 21वा दिवस आहे. आम्ही आज रात्री, काल रात्री मुक्कामाला होतो नीलकंठ धाम. आज तिथून निघतोय आम्ही, जातोय पुढच्या प्रवासाला. पुढच्या प्रवासाला काय काय येतं ते सांगू दिवसात. आता काय प्लॅनिंग तसा नाही, कुठं काय जायचं आणि किती जातो त्याच्यावर डिपेंड आहे. मग काय होतं काय नाही ते आपण रस्त्याने बघत जाऊ. नर्मदे हर. अशा प्रकारे आपण आता नीलकंठ धाम इथून आलोय बाहेर. आता आपण आपल्या मार्गाला लागतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळी सकाळी आता उजेड पडलंय थोडं आणि परिक्रमावासी आम्ही आता निघालो होतो सकाळी 5:30 वाजता. आता झालेत 6:30. नर्मदे हर. एक 3 किलोमीटर चालून आल्यानंतर उजेड झाले थोडं. इथे एक गाव लागतंय, बघू पुढे काय. नर्मदे हर. आज मैयाचा रस्ता आहे. आज मैयाचं दर्शन सकाळी सकाळी झालंय. नर्मदे हर. आजचं मैयाचं खोरं खूपच मोठं आहे. दूरपर्यंत पाहिलं तर मैयाचं खोरच दिसतंय. आजचा रस्ता मैयाच्या किनाराहून आहे. थोडा कठीण आहे, पण तरी परिक्रमावासी जात आहेत हळूहळू सांभाळून. क्रॉसिंग होते. नर्मदे हर. असा अवघड रस्त्याने परिक्रमावासी हळूहळू पुढे जात आहेत.
परिक्रमावासी व्यवस्थित जावं, त्यांच्या पायखाली घसरून नये म्हणून
असे खाचे करून ठेवलेले गाववासियांनी. इथे थोडा स्लिपरी मार्ग आहे. परिक्रमावासी हळूहळू सांभाळून लक्ष देऊन क्रॉस करतायत. नर्मदे हर.
हा, कीर्तन चाकणला आळंदीपासून.
अशा प्रकारे एक परत
हा का, नाव काय आपलं?
रिस्की मार्ग आला आहे परिक्रमावासियांच्या वाटेला. हळूहळू परिक्रमावासी पुढे जात आहेत.
परिक्रमावासी चाललेला आहे. कडेलाच मैयाचा किनारा.
अशा स्लिपरी वाटातून परिक्रमावासी एकदम हळूवार आणि कडेने जात आहेत. पुढे येऊन एक नदी लागलेली आहे आणि त्या नावेने क्रॉस करायची आहे.
फोन लावतो.
नर्मदे हर.
एक मिनिट, एक मिनिट. नेट ऑन नाही का?
आजचं सूर्यनारायणाचं दर्शन झालंय आता आणि त्याच पद्धतीने एक छोटी नदी आहे, उपनदी.
आणि त्या साईडने जे परिक्रमावासी येत आहेत ते रोड मार्गाने येऊन जलाराम आश्रमामधून.
ती छोटी नदी आपल्याला या छोट्या होडीने क्रॉस करायची आहे. होडीने क्रॉस करून आपल्याला ही छोटी नदी क्रॉस करायची आहे आणि तिकडनं हे काही परिक्रमावासी येत आहेत, ते रोड मार्गाने येऊन जलाराम आश्रमाच्या कडेला जात आहेत.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमावासी नावेत बसलेत आणि नाव फुल झाली आहे. तर आम्ही आता पुढच्या नावेत जाणार आहेत. तिकडनं एक नाव येते. 4, 5, 6 लोक आम्ही थांबलो आहेत. नर्मदे हर. मैयाचा प्रवाह एकदम शांत होता आणि इथे एकदम स्पीडने खडखडून मैयाचा प्रवाह आहे. असंच मैयाचं स्वरूप आहे, कधी शांत, कधी नरम, कधी गरम, कधी खडखडून वाहणं. परिक्रमावासींनी प्यायला पाणी घेतलेलं आहे वाहत्या धारेतून. नर्मदे हर. असा हा डोंगर, मैयाचं पाणी इथपर्यंत असतं आणि डोंगर कदाचित थोडा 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 तसा तवा इथं आत्ताच खचलेलं दिसतंय. अशा डोंगरांपासून सावध राहावं लागतं, कधी काय होईल सांगता येत नाही. परिक्रमावासी इथं आराम करतायत. इथं उत्तर तट अगदी जवळ आहे. हे दक्षिण तट ते उत्तर तट.
नर्मदे हर. आजचा मार्ग जरा कठीणच आहे, खूप सांभाळून चालावं लागण्यासारखा आहे. अरे अरे देवा. अशा पद्धतीने आजचा मार्ग आहे. इथून अशा पद्धतीने ओढा आहे, नदी आहे, ओढा आहे काय ते आपल्याला आता पायीच पार करायचं आहे. इथून गेलेले आहेत म्हणजे आपल्याला पुढचा रस्ता इथूनच कळल. नर्मदे हर. अशा पद्धतीने आता ओढा चढून आल्यानंतर तुरीच्या शेतातून रस्ता आहे. पगडंडी मार्ग आहे. इकडनं रस्ता बंद केलाय, म्हणजे नदी मार्गाला नाही, इथं जवळच नदी मार्ग आहे. तर आपण शेताच्या मार्गानेच जाणार आहोत. नर्मदे हर. धामपासून चालून आल्यानंतर एक 12-13 किलोमीटर चालू आल्यानंतर पहिलं मंदिर आणि आश्रम हा आपल्याला भेटलेलं आहे. आज सकाळपासून चहा प्रसादी पोहोचू. नर्मदे हर गुरुजी. बालभोग घेऊन पुढे आल्यानंतर इथे पाटणा गाव इथं आपण आलेलो आहे. इथं असं जुनी घरं आहेत, छान वाटतात, नवीन पण आहेत, पण काही जुनी घरं आहेत अजून. इथले लोक स्थलांतर झाले असतील कदाचित. लय दिवस झाले तर राहायला कोणी नसेल आलेलं, कोणी स्थलांतर झालेले असतील. नर्मदे हर.
त्या गावातून निघाल्यानंतर इकडे असा हायवे. आता आपल्याला थोडं, आता नाही म्हणजे मला तरी वाटतं अंकलेश्वरपर्यंत हायवे हायवेच राहील. बघूया पुढे कसा मार्ग आहे ते. नर्मदे हर, नर्मदे हर. आज सकाळपासून एक 15-20 किलोमीटर चालून आल्यानंतर मागच्या आश्रमात जिथं बालभोग भेटत होता तिथं आपल्याला नंबर येस्तोवर बालभोग संपला होता. तसंच निघालो. एक 15 किलोमीटर चालून आल्यानंतर बॉडी पण पूर्ण थकली होती. आणि नेमकं काल म्हणजे दुकानही लागलं नाही, काय नाही लागलं, बिस्किटही नाही भेटलं. आणि काल बिस्किटही घेऊन ठेवलं, विसरलो. पुढे आलो, खूप बॉडी थकली होती. तेवढ्यात एक गाडी आली, त्या गाडीत एक फॅमिली होती. त्यांनी आम्हाला बिस्किट दिले. बिस्किट खाऊन थोडी एनर्जी आली. थोडं पुढे गेलो, परत एक दुकान दिसली, तिथून आपला फराळी चिवडा घेऊन थोडासा बालभोग केला, थोडासा रेस्ट केला आणि आज परत आता पुढच्या मार्गाला लागलो. पुढचा आश्रम काहीतरी एक 3 किलोमीटर आहे. नर्मदे हर. जायचं आश्रम अजून 2 किलोमीटर पुढे, पण परिक्रमावासी इथं थांबलेत, आपणही इथं थांबून घेऊ. वरखड, वरखड काय वरझड असं गावाचं नाव आहे इथं. ओरी सिसोदरा रोड, मुक्काम पोस्ट वरखड, जिल्हा नर्मदा. वरखडचा हरिओम आश्रम आहे, इथं आपण थांबतोय. नर्मदे हर. आश्रमात असं बाहेरच आश्रमला आसनं लावलेत. नर्मदे हर. इथे भोजन प्रसादीसाठी सर्व परिक्रमावासी बसलेत. हरे राम हरे राम. भोजन प्रसादी घेऊन परिक्रमावासी आता पुढच्या मार्गाला निघालेत. चला आपण बी जाऊ. आज चालायचा खूप कंटाळा येतोय, पण चालावं लागणार आहे. नर्मदे हर.
करून आल्यानंतर आपण पुढे आल्यावर ओरी म्हणून गाव आलंय, ओरी. दुपारचं भोजन प्रसादी करून आल्यानंतर इथं आरामासाठी बसले. चालून आल्यानंतर 2 किलोमीटर, आता 2-2 किलोमीटरने चालून मग आराम करावा लागतो. दुपारून ऊन असतं, घाम खूप येतो, डिहायड्रेट होतात, म्हणून थांबावं लागतं. नर्मदे हर. कपिलेश्वर आनंद आश्रम, गाव ओरी, तहसील नांदोद, जिल्हा नर्मदा. इथं सदाव्रत केली आहे या. नर्मदे हर. हा, नर्मदे हर. आता जे मी सांगितलं मागचा आश्रम सदाव्रत होतं. खरं तर आश्रमांमध्ये दोन प्रकार असतं, एक अन्नछत्र आणि एक सदाव्रत. दोघांमधला फरक असा असतो, अन्नछत्रामध्ये जेवण बनवलेलं असतं, ते जेवण बनवून देतात आणि सदाव्रतमध्ये ते आपल्याला फक्त सामान देतात, जेवण आपल्याला स्वतःला बनवावं लागतं. असे दोन प्रकार असतात. मग लोक काय करतात, ग्रुप करून लेडीज असतात, ते जेवढे लोक गेले तेवढ्या सगळ्यांसाठी भोजन बनवतात आणि अन्नछत्रामध्ये बनवलेलं असतं. नर्मदे हर. पुढे एक बाबा आहेत मस्त ब्लूटूथ स्पीकर लावून मैयाचे भजन ऐकत आपल्या परिक्रमा करताय, छान वाटतंय. नर्मदे हर. इकडनं आल्यानंतर आपण सिसोंद्रा गावाकडे, असं सिसोंद्रा गाव आहे आणि त्याच्या आधीच एक असा रस्ता इथं फलक लावलाय. इथून आपल्याला रात्रीच्या मुक्कामाकडे जायचं आहे. नर्मदा परिक्रमा मार्ग सिसोंद्रा असं दाखवलंय. इकडं बोर्ड आहे परत, नर्मदा परिक्रमा मार्ग, नर्मदे हर. त्या रस्त्याने आल्यानंतर परत दोन रस्ते येतात, एक निकोली, मागे सिसोदरा आणि कांद्रोज. आपल्याला आज कांद्रोजला संन्यासी आश्रम आहे, तिथं मुक्कामाला जायचं आहे. कांद्रोज तो रस्ता इकडे जातो उजव्या हाताला, एक तिकडं दुसरीकडे जातो, हा उजव्या हाताला रस्ता जातो. नर्मदे हर, नर्मदे हर.
आजचा प्रवास मार्ग सोपा होता, पण आज जरा खूपच पाय दुखाले. आज मोबाईल काढून शूटिंग करावं अशी इच्छा होत नाही आहे. खूप पाय दुखत आहेत आज. आज म्हणजे 2 दिवसापासून दुखत होते, पण आज खूप दुखत आहेत. 2 दिवस थोडा आराम झाला, पण आज रन वाढला म्हणून थोडं चालायला कंटाळा येतोय. परिक्रमावासी सोबतचे ते गेलेत पुढे, ते आश्रमात पोहोचलेही असतील. अजून 3 किलोमीटर आश्रम बाकी आहे. नर्मदे हर. असं सुळवाबळाची शेती असते, तसं एक वेगळ्या प्रजातीचं लाकूड आहे. मला नाव तर नाही सांगता येणार, पण इथं एक स्पेशल तशी शेती केली जाते. नर्मदे हर. आलेलं आहे आपलं, पण आश्रम फुल आहे. आज बाहेर झोपावं लागणार आहे. नर्मदे हर. अशा प्रकारे आजचा आश्रम आपला आहे. परिक्रमावासी यांनी इकडं आपलं आसन लावलंय. बाहेर आणि मध्ये सगळ्या परिक्रमावासियांनी आपापले आसन अशा पद्धतीने लावले आहेत. आपणही आता थोडा आराम करूयात. आजच्या भोजन प्रसादीसाठी परिक्रमावासी बसलेत. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम. आजची भोजन प्रसादी दूध, पीठ, खिचडी, भाजी, चपाती आणि पापड.